शेतकरी मित्रांनो नमस्कार. तुमच्याकडे संत्रा आहे का? तुमच्याकडे मोसंबी आहे का? तुमच्याकडे लिंबू आहे का? हा व्हिडिओ तुमच्यासाठी कामाचा आहे, कुठेही जाऊ नका. आपल्याकडे जर लिंबू बाग असेल, संत्रा बाग असेल, मोसंबी बाग असेल तर जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर किंवा ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत एक गंभीर समस्या आपल्याला बघायला मिळते, फळगळ. आणि कुठलंही असं रामबाण किंवा अचूक सोल्युशन नाही की ज्याच्यामुळे फळगळ लगेच थांबेल. याला कारणही तेवढंच मोठं आहे. व्हिडिओ खूप मोठा आहे, शेवटपर्यंत बघा, नीट समजून घ्या, तरच तुम्हाला उपाययोजना करता येईल. कुठलं तरी एक कारण असेल तर आपली उपाययोजना परफेक्ट असेल. बरेच शेतकरी मला फोटो पाठवतात, सर फळगळ होते, खाली फळांचा सडा पडलेला आहे, मोसंबीच्या झाडाखाली 100 फळं आहेत, संत्र्याच्या झाडाखाली 200-250 फळं आहेत, लिंबूच्या खाली 150-200 लिंबू आहेत, हे फळ झाडावर टिकत नाही. माझ्या शेतात 80,000 संत्रा होता, त्यातला 30,000 गळून गेला, 50,000 गळून गेला, उरलाच नाही. उपाययोजना काय करू? तुम्ही असं कुठलंच औषध जगामध्ये नाही की ह्या वेळेस तुम्ही एक स्प्रे करून त्याला थांबवू शकता. यासाठी सगळ्यात पहिले तुम्हाला कारणं समजून घेतली पाहिजे. 5-6 महत्त्वाचे कारणं आहेत मित्रांनो. सगळ्यात पहिलं कारण एक्सेस फ्रूट सेटिंग. ज्या झाडाची ताकद किंवा अवकात ही 1000 फळांची आहे आणि तिथे जर 1,500 2,000 संत्रा किंवा मोसंबी लागलेलं असेल तर ते झाड एवढा लोड कॅरी करू शकत नाही, म्हणून सुद्धा फळगळ होऊ शकते. बऱ्याचशा फळपिकांमध्ये थिनिंग किंवा फळाची जी संख्या आहे ही झाडाच्या आकारावर डिसाईड होते किंवा शेतकरी ठेवतात. संत्र्यात तसं नाही. आंब्या आहेत, लगेच मृगची सुद्धा तयारी आहे, मृग आहे तरी आंब्याची सुद्धा तयारी आहे. म्हणजे नो, त्याला बिलकुल स्ट्रेस मॅनेजमेंट करायला पिकाला वेळच आपण देत नाही, म्हणून ओव्हर फ्रूट सेटिंग हे एक मोठं कारण आहे. दुसरं, अचानक होणारा वातावरणात बदल. आत्ता आपण बघतोय की संध्याकाळी थोडंसं शावर येत आहे आणि दिवसभर टेम्परेचर एकदम जबरदस्त हॉट आहे, म्हणजे दिवसा कडक ऊन, संध्याकाळी पाऊस, रात्री थंड वारा, ह्युमिडिटी, स्ट्रेस जो वातावरणातलं जे फ्लक्च्युएशन आहे ते खूप जास्त आहे, यामुळे सुद्धा फळगळ होऊ शकते. तिसरं कारण न्यूट्रिएंट इम्बॅलन्स. एवढा लोड जर वर असेल, त्या पद्धतीने जर बॅलन्स फर्टिगेशन खाली असेल तर आपल्याला त्या ठिकाणी ही अडचण दूर करायला मदत होईल. पण जर वरती 1,500 फळं आहेत किंवा 1000 फळं आहेत आणि खाली पोचण्यासाठी फक्त 500 फळांचाच सपोर्ट दिलेला आहे तर एवढी फळं त्या ठिकाणी कॅरी होऊ शकत नाही. किंवा सोप्या भाषेमध्ये स्वयंपाक केलाय 50 लोकांचा, जेवायला आले 200 लोक, एकाही माणसाचं पोट भरणार नाही, त्याच प्रकारे आपलं त्या ठिकाणी होतं. चौथं कारण ऑक्झिनची लो लेवल, हार्मोनची लो लेवल. जेव्हा हाय फ्रूट सेटिंग होते, न्यूट्रिएंट इम्बॅलन्स होतो, वातावरणातले बदल हे ड्रास्टिक असतात, म्हणजे काल काही, आज काही, उद्या काही, त्यावेळेस हार्मोन ऑक्झिन खूप लो लेवलला होतं आणि ऑक्झिनमुळे सुद्धा लो लेवल ऑक्झिनमुळे त्या ठिकाणी ड्रॉपिंग होते. पाचवं कारण वॉटर लॉगिंग, ओव्हर पाणी, अति पाणी, अति पाऊस किंवा झाडांमध्ये दाटी, खाली अंधार, कंटिन्यू सूर्यप्रकाश नसणे, ह्या गोष्टींमुळे सुद्धा मोठ्या प्रमाणावर फळगळ होते. मी हे तुम्हाला सगळी कारणं यासाठी सांगतोय मित्रांनो की बरेच शेतकरी म्हणतात फळगळाचे फोटो पाठवतात आणि अचानक याच्यावर सोल्युशन द्या, होणार नाही. हे 5 कारण. आणि सहावं अतिशय महत्त्वाचं कारण फळमाशीचा प्रादुर्भाव. या 6 कारणांमुळे संत्रा, मोसंबी, लिंबू ह्या पिकांमध्ये मोठ्या प्रमाणावर नुकसान होतं, फळगळ त्या ठिकाणी बघायला मिळते. आता शेवटी नाईलाज असतो प्रत्येक शेतकरी देठ आणि फळ ज्या ठिकाणी जॉईंट असतं त्या ठिकाणी एक तपकिरी रंगाची रिंग पडते, सुकवा, थोडक्यात सुकलेलं त्या ठिकाणी दिसतं. आणि मग तो शेतकरी फक्त तो फोटो दाखवतो की बाबा हे असा प्रॉब्लेम आहे म्हणून फळ गळतंय, पण असा प्रॉब्लेम होण्यासाठी ह्या एवढ्या घटना त्या ठिकाणी जबाबदार आहेत. हे जे मी 6, 5, 6 कारणं सांगितले यातले 4 ते 5 कारणं त्या ठिकाणी जबाबदार आहेत. मग याच्यासाठी काय केलं पाहिजे मित्रांनो, एक प्रॉब्लेम असेल तर एक सोल्युशन देता येईल, पण जर अनेक प्रॉब्लेम असतील, अनेक प्रॉब्लेमला एक सोल्युशन असं शेतीमध्ये किंवा विशेषतः संत्रा मोसंबीच्या बागेमध्ये होणार नाही. मग यासाठी काय करावं लागेल, फळसंख्या मॅनेज आहे का ते बघा, तुम्ही डोस बरोबर दिलेला आहे का किंवा पूरक डोस दिलेला आहे का ते बघा, नसेल तर तो डोस आपल्याला कसा देता येईल, हार्वेस्टिंगला वेळ आहे, फळाची साईज अजून माफक झालेली नाही, त्यासाठी आपल्याला न्यूट्रिएंट मॅनेजमेंट काय करता येईल याच्यावर आपल्याला विचार करावा लागेल. फळमाशी नियंत्रण करण्यासाठी फळमाशीचे ओरिजिनल ट्रॅप मक्षिकारी एका एकरमध्ये निदान 10 ते 15 हे आपल्याला लावावे लागतील. मी तुम्हाला 5-6 उपाययोजना सांगतो, या सगळ्या जर तुम्ही केल्या तर कदाचित तुम्हाला फायदेशीर होईल. उपाययोजना नंबर 1, एका एकरमध्ये मक्षिकारीचे ओरिजिनल 15 सापळे लावून टाका. उपाययोजना नंबर 2, संपूर्ण जमिनीवर 1% बोर्डोची फवारणी करून टाका. जुने अवशेष, पानं, खोडं, संपूर्ण जमीन 1% बोर्डो स्वस्त औषध आहे. 100-150 लिटर पाण्यामध्ये 1 किलो बोर्डो घ्या आणि स्प्रे करून टाका. उपाय नंबर 3, जमिनीमध्ये स्फुरद आणि पालाशची मात्रा वाढवण्यासाठी 0-42-47 एकरी 7 ते 8 किलो ह्युमॉल गोल्ड अर्धा किलो हे कमीत कमी पाण्यात ड्रिपने देऊन टाका. उपाय नंबर 4, शेतामध्ये जर अतिरिक्त पाणी असेल तर पाण्याची निचऱ्याची व्यवस्था करून टाका. आणि उपाय नंबर 6, वरती सिस्टमिक आणि कॉन्टॅक्ट अशी ॲक्शन असलेलं किंवा स्ट्रॉंग बुरशीनाशक घेण्याचा प्रयत्न करा. यासाठी मी तुम्हाला एक महत्त्वाची फवारणी सजेस्ट करेल. 200 लिटर पाण्यामध्ये 100 ग्राम नेटिव्ह, 400 ग्राम डॉक्टर प्लस, ज्याच्यामध्ये पोटॅशियम सॉल्ट ऑफ फॉस्फरस आहे. 200 लिटर पाण्यामध्ये 100 ग्राम नेटिव्ह, 400 ग्राम डॉक्टर प्लस, गरज असेल तर कीटकनाशक. कोळीवर्गीय कीटकांचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणावर दिसेल, याच्यात तुम्ही सल्फरचा वापर करू शकतात, 80% सल्फर 300 ते 400 ग्राम, किंवा सीझमाइटचा वापर तुम्ही करू शकतात 400 ते 500 मिली, आणि स्टिकर ब्लेस सुपर 50 मिली. सिट्रसिला आहे का, कोळी आहे का, किंवा इतर रस शोषणारी किडी आहे का याचा विचार करून एक चांगलं कीटकनाशक तुम्ही त्यामध्ये ॲड करू शकता. ह्या 4 ते 5 उपाययोजना जेव्हा तुम्ही एकत्रितपणे कराल तर त्यावेळेस तुम्हाला चांगला कंट्रोल बघायला मिळेल. जर मॉथ, मोठा फुलपाखरू आपल्या संत्रा बागेमध्ये डॅमेज करत असेल तर त्याच्यासाठी रात्री लाईट ट्रॅप लावणे किंवा मशाल फिरवणे किंवा आपल्या संपूर्ण बागेमध्ये फेंथोएट, फेंडॉल किंवा धानुसान अशा औषधांची, गॅस पॉयझनची फवारणी करणे, जेणेकरून आपल्या शेतांमधनं ते फुलपाखरू किंवा ते मॉथ येणार नाहीत. तर एवढ्या उपाययोजना केल्या तर क्वचितच फळगळ संत्रा, मोसंबी या पिकांमध्ये तुम्हाला बघायला मिळेल, अन्यथा बघायला मिळणार नाही. पण अडचण जर जास्त होण्याच्या आधीच उपाययोजना केली तर जास्त बेटर राहील. एकदा तुम्ही फळगळ होऊन गेल्यावर जर मला फोटो पाठवले तर फार काही करता येणार नाही. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा मित्रांनो. आवडला असेल तर याला लाईक आणि शेअर करा. तुमच्या बागेमध्ये संत्रा, मोसंबी, लिंबूत काही अडचण असेल तर माझ्या पर्सनल नंबरवर मला फोटो पाठवा, 12 तासाची वेळ द्या, मी तुम्हाला सोल्युशन देण्याचा नक्की प्रयत्न करेल. धन्यवाद.